औंढा तालुक्यातील शेंदूरसणा येथे नीलकंठेश्वर महादेव मंदिर इथं झालेल्या कार्यक्रमामध्ये 1 कोटी 25 लाख रुपये निधीचा सभागृह बांधकामाचा भूमिपूजन सोहळा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. 25-15मधनं 15 लाख रुपयाचा ओपन वस्तीमध्ये सीसी रस्ता, त्याप्रमाणे दलित वस्तीमध्ये 10 लाखाच्या सीसी रस्त्याचं भूमिपूजनही यावेळी करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब देवकाते, दादाराव आव्हाड, वसंतराव चिखलेकर, पिंटू क्षीरसागर, नंदकुमार देवकाते, महावीर शेवाळे, हनुमान आव्हाड, गणपती आव्हाड, पांडुरंग ढेकळे, चिंतामणी जाधव, बसवेश्वर क्षीरसागर, धोंडजी ढेकळे, छोटूभाई, सूर्या तळतळ, गंगाधर ढेंबरे, ज्ञानेश्वर जाधव तसंच राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणला. जिथं तिथं म्हणून तुमच्या आमचे सगळ्यांचे देवस्थान आहे, जिथं तिथं म्हणून गेल्यानंतर तुमच्या आमच्या मनाला शांती भेटती, तिथं उमेश भाऊ आम्ही निधी आणला, पण त्या निधीला स्टे देण्याचं काम हे उमेश भाऊच्या सरकारनं केलं. यायला आम्ही म्हणलो नाही, आम्ही तुमचंच आहेत म्हणलो, ते स्टे उठविला आणि महादेवाला पैसे लावले. आज आपल्या विनोदाचा भाग जरी सोडला तरी सुद्धा आपल्या गावाच्या माध्यमातूनच नाही तर प्रत्येक क्षेत्रा ठिकाणी जिथं जिथं तुम्ही आम्ही सगळेजण मान झुकितो त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही आम्ही सगळेजण 18 पगड जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाला सोबत असतो, त्यामुळं फक्त हिंदूच्या धर्मासाठी आपण सगळीकडे निधी आणला. जिथे जिथं म्हणून ज्यावेळी तुम्ही शिफारस केली असेल, दर्ग्याची कामं असतील किंवा शादीखान्याची कामं असतील, या सगळ्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचे सभागृह असतील ते सुद्धा आपण तिथं त्या माध्यमातून मंजूर करण्याचं काम केलेलं आहे. आज गावात आल्यानंतर तुमच्या इथं शेंदूरसण्यामध्ये मागच्या कित्येक दिवसापासून आपण येत असतो, तिथं बघितलं असेल तर आता चिमणाजी मामाला सांगितलं सरपंच की आपल्या गावामध्ये रस्त्याचा बॅकलॉग असेल, नाल्याचा बॅकलॉग असेल सभापती, ते खूप मोठ्या प्रमाणावर होता. आम्ही पहिले दादारावकडे पिंटू क्षीरसागर साहेबाकडे, नंदू सरपंचाकडे येत होतो, तेव्हा सातत्यानं गावामध्ये पाणी साचलेलं दिसायचं. मी म्हणलो निश्चित आपल्या इथं एका वर्षीचा पूर्ण पूर्ण आमदाराचा 5 कोटी रुपये फंड टाकला तरी रस्ते पूर्ण होऊ शकत नाही, एवढा मोठा बॅकलॉग त्याच्या माध्यमातून होता. पण आपल्या गावामध्ये सगळ्यात अगोदर आम्ही तिथं सूचना केली की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून आपण आपल्या गावापासून ते मारुतराव मामाच्या हॉटेलपासून ते आपल्या गावापर्यंतचा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून आपण जोडून देण्याचं काम असू द्या. आपल्या इथं मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानसाठी सुद्धा सातत्यानं आमच्या दादाराव आव्हाड आणि छोटू भाई आपले का ग्रामपंचायत मेंबर त्यांनी असं गावातील सगळ्याच मंडळीनं कब्रस्तानची मागणी केली होती. अगोदर सुद्धा दाडेगावकर साहेबांच्या माध्यमातून त्याला निधी पडला होता. याही वेळेस आपण 15 लक्ष रुपयाचा निधी टाकला आणि परवा दिवशी हे सगळे जण म्हणले की अजून त्याला कंपाऊंड वाळू कमी पडले म्हणून 10 लाख रुपये निधी तुमच्या कब्रस्तानसाठी आधीच टाकून मग गावात आलो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.